तुमचे मुलं सुद्धा भाज्या खायला नखरे करत असतील तर हे फक्त भाज्यांपासून बनलेले क्रिस्पी कटलेट एक वेळा नक्की ट्राय करा. रेसिपी बघूया, त्याआधी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. इथे मी घेतलेले दोन तीन मीडियम साईजचे बटाटे, हे मी बॉईल करून असे किसणीने किसून घेतले. त्यामध्ये कढीपत्ता बारीक करून टाकला, शिमला मिरची, कोबी टाकलाय, कांदा टाकलाय बारीक चिरून. त्यानंतर यामध्ये मी पोहे टाकलेले आहेत भिजलेले, दोन चमचे टाकलेले बेसन पीठ, धना पावडर, जिरे पावडर, लाल तिखट, हळद, त्यानंतर ओवा हातावर चोळून टाकलाय, कोथिंबीर सुद्धा टाकलाय, तुम्ही बघू शकता. आणि पावभाजी मसाला थोडासा घालायचा आहे किंवा रेग्युलर मसाला सुद्धा तुम्ही ह्यामध्ये वापरू शकता. या पद्धतीने ह्याला मी मळून घेतलं, यामध्ये पाण्याची गरज अजिबात पडली नाही. आणि ह्या पद्धतीने मी ह्या शेपमध्ये कटलेट बनवले, तुम्ही कोणत्याही आकारात त्याला बनवू शकता. ह्याला मी वरती तीळ लावलेत आणि याच प्रकारे सगळे कटलेट बनवून घेतले. तुम्ही बघू शकता एका साईडला आपलं तेल सुद्धा गरम झाले, त्यामध्ये कटलेट टाकायचे आहेत आणि मीडियम गॅसवर तळायचं आहे ना, जास्त कमी ठेवायचं आहे. कमी ठेवला तर आपले कटलेट तेल पितील किंवा तेल शोषून घेतील आणि जास्त केलं तर ते जळून जातील, वरती आतून कच्चे राहतील. तर या प्रकारे आपल्याला मीडियम गॅसवर असे तळून घ्यायचे. आता आपले कटलेट एकदम क्रिस्पी झालेत आणि चवीला तर एवढे भारी झाले होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. सखींनो, बाय.